मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अपना गाईड आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही javahar Navoday vidyalay प्रवेश परीक्षा दिली असेल आणि यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पेपरही दिला आणि चांगले मार्क्सही तुम्हाला नक्कीच मिळतील. पण त्या अगोदर आपण या ठिकाणी आज तुम्ही दिलेल्या पेपरची संभावित उत्तरसूची या ठिकाणी आज आपण बघणार आहे. बुद्धिमत्ता या विषयाचे चाळीस प्रश्न आपण पहिल्या एका व्हिडिओमध्ये बघितले. आत्ताचा जो व्हिडिओ असणार आहे ह्यो व्हिडिओ असणार आहे गणित या विषयासाठी आणि या ठिकाणी आपण कुठल्याही पद्धतीचं एक्सप्लेनेशन न बघता फक्त त्याचे उत्तरं टिक करून घेणार आहेत आणि नंतर वेळ मिळेल त्यावेळेस आपण या ठिकाणी एक डिटेलमध्ये एक एक प्रश्न या ठिकाणी याचा कंप्लीट करणार आहे. पण आता जर तुमच्याकडं सी सेट असेल म्हणजेच आज जो आपण या ठिकाणी गणित या विषयाचे जे प्रश्न बघणार आहे हे प्रश्न असणार आहे सी या सेटमधले, म्हणजे जो प्रश्नसंच असणार आहे तो असणार आहे सी. तर या ठिकाणी आज आपण सी हा सेट बघणार आहे. म्हणजे या ठिकाणी होऊ शकतं तुमच्याकडे सी सेट असेल तर तुम्ही डायरेक्टली जशा पद्धतीने मी सांगेल एकेचाळीस बेचाळीस अशा पद्धतीनं तुम्ही ते प्रश्न टिक करू शकता आणि जर दुसरा एखादा सेट असेल तुमच्याकडं तर तुम्ही ते प्रश्न त्या तुमच्या सेटमध्ये मॅच करून त्याचे ॲन्सर बघू शकता. कारण जर का तुमच्याकडे सी सेट नसेल तर होऊ शकतं की ते प्रश्न तुमच्या सेटमध्ये मागे किंवा पुढं अशा पद्धतीने दिलेले असतील, तर तुम्ही ते त्या ठिकाणी शोधून त्याचे उत्तरं त्या ठिकाणी टिक करू शकता. तर या ठिकाणी जे गणित या विषयाचे वीस प्रश्नाचे उत्तर आपण या ठिकाणी आज बघणार आहेत. तर या ठिकाणी तुमचा जो एकेचाळीस नंबरचा जो प्रश्न दिलेला असतो एकेचाळीस ते साठपर्यंत तुमचे गणित या विषयाचे प्रश्न होते. तर एकेचाळीस नंबरचा प्रश्न जो असणार आहे त्याचं उत्तर असणार आहे ए. तुम्ही या ठिकाणी प्रश्नही बघू शकता आणि हा प्रश्न होऊ शकतो तुमच्या सेटमध्ये तुमच्या प्रश्नपत्रिकेत एकेचाळीस नंबरला नसताना दुसऱ्या एखाद्या नंबरवर म्हणजेच मागे किंवा पुढे असू शकतो, तर त्या ठिकाणी तुम्ही तो चेक करून घेऊ शकता आणि त्याचं उत्तर टिक करू शकता. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ए. त्याच्यानंतर बेचाळीस नंबरचा जो प्रश्न असणार आहे त्याचं उत्तरसुद्धा असणार आहे एच. एकेचाळीस आणि बेचाळीसचं सुद्धा ए ए. त्याच्यानंतर त्रेचाळीस या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सी. चौवेचाळीस या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सी. त्याच्यानंतर पंचेचाळीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे याचं उत्तर असणार आहे सी आणि छेचाळीस नंबरचा जो प्रश्न दिलेला आहे याचं उत्तर असणार आहे बी. आणि पुढचा जो प्रश्न आहे त्याचं दिलेला आहे सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, त्याचं उत्तर असणार आहे सी. आता हे प्रश्न तुमच्या जर ॲन्सर कीमध्ये तुमच्या ज्या क्वेश्चन पेपर आहे जो प्रश्नपत्रिका असेल त्याच्यात अशा पद्धतीने नसतील तर तुम्ही व्हिडिओ थांबवून ते प्रश्न चेक करू शकता की कोणत्या ठिकाणी दिलेले आहे आणि त्याचे उत्तरं टिक करू शकता. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा जो प्रश्न दिलेला आहे त्याचं उत्तर दिलेलं आहे बी. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर दिलेला आहे त्याचं उत्तर दिलेलं आहे सी आणि पन्नास नंबरचा प्रश्न दिलेला आहे सी. त्याच्यानंतर एक्कावन्नचं बी, बावन्नचं सुद्धा बी, त्रेपन्नचं सुद्धा बी, चोपन्नचं सुद्धा दिलेलं आहे बी आणि पंचावन्न नंबरचा जो प्रश्न दिलेला आहे त्याचंसुद्धा दिलेलं आहे बी. त्याच्यानंतर छप्पन नंबरचा प्रश्न ए, सत्तावन्न नंबरचा दिलेला आहे डी, अठ्ठावन्न नंबरच्याचं उत्तर दिलेलं आहे ए, एकोणसाठचं दिलेलं आहे डी आणि साठचं दिलेलं आहे बी. अशा पद्धतीने हे साठ प्रश्न म्हणजेच एकेचाळीस ते साठ अशा पद्धतीचे गणित विषयाचे प्रश्न या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण बघितले आणि एक ते चाळीसपर्यंतचे प्रश्न हे आपण पहिल्या एका व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता या विषयाचे प्रश्न कंप्लीट केलेले आहेत. आता याच्यानंतर एक व्हिडिओ आपण मराठी या विषयावर सुद्धा बनवणार.